Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, काळजी करू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही सदैव तुमच्या सोबतच आहोत, तुमच्या आसपासच आहोत. आम्ही प्रत्येक क्षणांना तुम्हाला पाहत असतो. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी आमच्या सर्व भक्तांचे रक्षण करत असतात. त्यामुळे बाळा, तुम्ही कोणतीच काळजी करू नका. कोणाचीही वाईट नजर, कोणाचीही नकारात्मक कृत्य हे तुमचे कधीच काहीच वाईट करू शकणार नाहीत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझ्या मनातील तुझे स्वप्न हे लवकरच पूर्ण होणार. तुझी ती इच्छा आता पूर्ण होण्याची वेळ जवळच आली आहे. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची योग्य वेळ ही यावी लागते आणि आता ती योग्य वेळ जवळ आली आहे. ज्या दिवसांची तुम्ही इतके दिवस झाले वाट पाहत होता तो दिवस लवकरच उजाडणार आहे. त्यामुळे तुम्ही जे प्रयत्न करत आहात ते तुमचे प्रयत्न करणे असेच चालू ठेवा. कधीच तुमच्या प्रयत्नांमध्ये तुम्ही खंड पडू देऊ नका, कारण आजपर्यंत तुम्ही जे प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत, जी तुम्ही मेहनत, तुमची ती मेहनत आम्ही पाहिलेली आहे. त्यामुळेच आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तुमच्या मेहनतीचे, तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळत आहे. बाळांनो, तुम्ही ज्या दिवसाची इतक्या आतुरतेने वाट पाहत होता ती तुमची प्रतीक्षा आता संपत आहे. आमचा आशीर्वाद तुमच्यावर बरसत आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका.
जे काही तुमच्यासोबत घडत आहे ते कायमस्वरूपी नाही, ते क्षणभंगूर आहे. आज ना उद्या या सर्व गोष्टी बदलणारच आहेत. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. कधीच स्वतःला एकटे समजू नका. कोणी तुमची साथ देवो अगर न देवो, पण तुमची ही आई मात्र नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही ज्याचा हात एकदा धरतो त्याचा हात आम्ही कधीच सोडत नाही. त्याची साथ आम्ही नेहमी देत असतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नको, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आता तुला तुझ्या प्रयत्नाचे फळ मिळत आहे. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझेही जर तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जेव्हा आम्हाला तुम्हाला काहीतरी मोठे द्यायचे असते तेव्हा तुमच्या वाट्यात खूप साऱ्या अडचणी या येत असतात. कारण त्या अडचणींना सोडवण्यासाठी तुम्ही पात्र आहात का, आमचा एवढा मोठा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही पात्र आहात का, हे आम्ही पाहत असतो. आम्ही तुमची परीक्षा घेत असतो. ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात एकामागून एक असे संकटे येत असतील तर त्यावेळेस तुम्ही समजून जावा की ही तुमच्या परीक्षेची वेळ आहे. आम्ही तुमची परीक्षा पाहत आहोत की तुम्ही या अडचणींचा कसा सामना करता ते. आम्ही पाहत असतो की तुम्ही या अडचणींचा कसा सामना करता ते. नशिबाला दोष देत बसून हार मानून रडत बसता का त्या अडचणींचा धीटाने सामना करता ते. जो त्याच्या अडचणींच्या, त्याच्यासमोर उभ्या असलेल्या आव्हानांचा धीटाने सामना करतो तोच आमच्या कृपेचा, आमच्या आशीर्वादांचा पात्र ठरतो. त्याच्या जीवनात चमत्कार हे घडत असतात, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या देखील जीवनात खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहेत, खूप सारी संकटे आलेली आहेत, पण त्या सर्व अडचणींचा, त्या संकटांचा सामना तुम्ही अगदी धीटाने, अगदी प्रामाणिकपणे केलेला आहे, हे आम्ही पाहिलेले आहे आणि आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न देखील झालेलो आहोत.
बाळा, तुमच्या आयुष्यात इतक्या अडचणी आल्या, इतकी संकटे आली, तरी देखील तुम्ही कधीच आमच्यावरचा विश्वास डगमगू दिला नाही. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही सर्व काही आमच्यावर सोपवून तुम्ही तुमचे कर्म प्रामाणिकपणे करत राहिला. जे काही घडत आहे ते सर्व काही आमचीच इच्छा मानून त्यात देखील तुम्ही सकारात्मक विचार करून प्रत्येक अडचणींचा सामना अगदी हसत हसत तुम्ही केलेला आहे. बाळा, तुझा आमच्यावरचा हा अटूट विश्वासच तुझे नेहमी कल्याण करणार आहे. तुला प्रत्येक परिस्थितीत योग्य तो मार्ग दाखवणार आहे. तुझे प्रत्येक गोष्टीपासून रक्षण करणार आहे. तुझे सर्व कल्याणच होणार आहे. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. त्यामुळे बाळा, तू जो हा विश्वास ठेवलेला आहेस तो विश्वास असाच कायम ठेव, तुझे कल्याणच होणार. बाळांनो, आम्ही तुम्हाला जी कामे सोपवलेली आहेत ती अगदी नित्यनेमाने करणे हे देखील तुमचे कर्तव्य आहे, हे विसरू नका. आम्ही तुम्हाला सांगून देखील तुम्ही आमच्या सूचनांकडे दुर्लक्ष करत असता. पण बाळांनो, तसे कधीच करू नका, कारण आमच्या प्रत्येक सूचना या तुमच्या भल्यासाठीच असतात. ज्यावेळेस तुम्ही काही चुकीचे काम करत असता किंवा तुमचा वेळ तुम्ही वाया घालवत असता तेव्हा आमचे शब्द, आमच्या सूचना तुमच्या आठवणीत येतात. पण काही वेळेस तुम्ही आमच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून नको त्या कामात तुमचा मोलाचा वेळ हा वाया घालवत असता. बाळांनो, कधीकधी तुमच्यावर तुमच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव हा खूप जास्त होत असतो. तुमचे विचारच तुम्हाला घडवत असतात आणि बिघडवत देखील असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्या पद्धतीचे विचार करता त्यासारखी तुमची मनस्थितीही बनत असते. तुम्ही जर सकारात्मक विचार केला, चांगला विचार केला, तर तुमच्या कार्याप्रती प्रामाणिक विचार जर तुम्ही केला तर तुमच्या हाती देखील तुमच्या कर्तव्यप्राप्ती, तुमच्या कामाप्रती अगदी तुम्ही प्रामाणिकच व्हाल, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, तुमचे नकारात्मक विचार तुम्हाला चांगल्या गोष्टी करण्यापासून दूर नेत असतात आणि या नकारात्मक विचारांचा प्रभाव इतका जास्त असतो की तुम्ही त्याच्या जाळ्यात अडकतच जाता. त्यामुळे बाळांनो, तुमच्या सकारात्मक विचारांची शक्ती वाढवा. तुम्ही काय करणे गरजेचे आहे, कोणत्या गोष्टी करणे हे तुम्ही टाळले पाहिजे, कोणत्या गोष्टी या तुमच्या हिताच्या आहेत याकडेच लक्ष द्या. बाळांनो, स्वतःवर, स्वतःच्या कामावर पूर्ण लक्ष द्या. स्वतःच्या कामावर प्रेम करा. तुमचे एवढे हे मौल्य एक एक क्षणांनी कमी कमी होत आहे. ते असेच वेळ वाया घालवून वाया घालवू नका. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, नियमित व्यायाम करा, नियमित चालणे ठेवा. तुमचे शरीर ही तुमची खरी मौल्यवान संपत्ती आहे. खूप पैसा कमवला आणि जर तुमचे शरीरच तुमची साथ देत नसेल तर त्या सुखाचा, त्या पैशांचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून तुमच्या शरीराकडे, तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. नेहमी सकारात्मकच विचार करा, सकारात्मकच ऐका, वाचा, सकारात्मकच लोकांच्या संपर्कामध्ये राहा, म्हणजे तुमचे सर्व काही चांगलेच होणार. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आम्ही नेहमी करतच राहू. पण तुम्ही आमच्या सूचनांकडे, आम्ही केलेल्या मार्गदर्शनाकडे पूर्ण लक्ष द्या आणि त्या सूचनांचे पालन नित्यनियमाने करा. मग तुमच्या जीवनात सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण हो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.